आज आपल्यासोबत संजू बोरनारे आहेत. खरं तर ते कुठल्याच माध्यमाशी त्यांनी आजपर्यंत कधी संवाद साधलेला नाही आहे.
आम्ही दोघांनी पण म्हणजे खूप कष्टातून कमवलेली जनता आहे. आम्ही कधीच भाऊ भाऊ म्हणून राहिलो नाही, मित्र म्हणून राहिलो. पण एक राजकारणी माणसाने त्यांना काय सांगितलं होतं, मी तुला नांगरायला पाठवील पण प्राध्यापक हा शब्द तुझ्या नावापुढे येऊ देणार नाही. ज्यावेळेस ते मुंबईवरून सुरतला गेले तेव्हा त्यांनी मला सांगितलं, शिंदे साहेबाबरोबर आपला भाऊ आहे, काहीच कुठंच आम्ही घाबरलो नाही, काहीच. मला पण बोलले का बा वन्स मोर.
लोकांचा कल आहे की संजू बोरनारेंनीच निवडणूक लढावी, तर संजू भाऊ तयार आहेत का निवडणूक लढण्यासाठी?
म्हणजे मी स्वतः जे उभा राहील, जेवढं मी काम करेल तेवढं मी कार्यकर्त्यासाठी सुद्धा काम करेल. पण तरी बी लोकांना असं वाटलं पाहिजे मी अध्यक्ष आहे. नाही, लोकांचं कल आहे, मी तुम्हाला अगोदरच बोललो ना, का मी निवडून आल्यानंतर फिल्टर चालू करील, परत या दोघांमध्येच झाली पाहिजे.
तो सर म्हणाले होते की जोपर्यंत मी राजकारणात ह्या पदावर आहे तोपर्यंत माझ्या कुटुंबातला कुठलाच व्यक्ती मोठ्या पदावर नेणार नाही किंवा त्याला बसवणार नाही.